गॅस गिझरच्या नॉबचं सेटिंग कसं ठेवायचं हे बऱ्याच जणांना लक्षात येत नाही आहे, मग तो वापरकर्ता असेल किंवा नवखा मेकॅनिक असेल. तर मी तुम्हाला इथे थोडीशी माहिती सांगतो. गॅस गिझर समोर जर आपण उभं राहिलं तर तीन बटणं येतात जनरली. हा जो आहे हा गॅस रेग्युलेटर असं लिहिलेलं आहे याच्याखाली लिहिलेलं आहे वॉटर रेग्युलेटर आणि इथं लिहिलेलं आहे विंटर समर. तर एक एक बटनाचा मी तुम्हाला फंक्शन सांगतो. हे सेम सेम जे बटन आहे हे आपल्या गॅस शेगडीला इथं तसं बटन आहे. इकडे ठेवलात तर गॅस कमी येणार, इकडे ठेवलात तर गॅस जास्त होणार. पण इथे तुम्हाला थोडंसं काळजीपूर्वक हे कमी जास्त करावं लागतं. हे पटकन या पद्धतीने करायचं नाही आहे, हे एक एक सूत वाढवायचं आहे आणि बऱ्याच ठिकाणी हे अर्ध्याच्या पुढे वाढवायचे नाही आहे, कारण पाणी उकळलं जातं आणि 70 डिग्रीच्या वर जर पाणी झालं तर गिझर बंद पडतो. मग तुम्हाला गिझर बंद पडायचा वारंवार नसेल तर हे मिनिममपासून मिडलाईनपर्यंत ठेवू शकता. आता कस्टमरला किंवा तुम्हाला पाणी किती गरम पाहिजे ह्याच्यावर हे ठरणार आहे. तुम्ही इथं ठेवलात तर पाणी कमी गरम होणार आहे, इथं ठेवलात तर उकळणार आहे. मग हे इथे कुठेतरी 10 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंतची जी पोझिशन आहे घड्याळाची क्लॉकवाईज, तिथं तुम्ही ते ठेवू शकता. आता काही वेळा पाण्याचा स्पीड बघून पण हे बटन ठेवायला लागतं. पाण्याचा स्पीड अति असेल तर हे थोडंसं वाढवून ठेवायला लागणार आहे, कारण पाणी भरकन पास होणार आहे. पाण्याचा स्पीड अगदी कमी असेल तर हे कमीत कमी ठेवायला लागणार आहे, कारण पाणी हळूहळू येतं आहे, मग गॅससुद्धा कमी ठेवला तरी चालेल. हा झाला या बटनाचा उपयोग. फक्त काळजी काय घ्यायची, हे एक एक सूत वाढवायचे आणि शक्यतो मिड पॉईंटच्या पुढे जायचं नाही आहे आणि पाण्याच्या फ्लोच्यानुसार आणि किती गरम पाणी हवं आहे याच्यानुसार तुम्हाला ते ठेवायचं आहे. आता मधलं जे बटन आहे हे समर विंटर म्हणतात, उन्हाळा हिवाळा. उन्हाळ्यात तुम्ही इथं ठेवू शकता, हिवाळ्यात इथं ठेवू शकता. फरक असा आहे की इथे 3 बर्नर पेटतात, सॉरी इथे 2 बर्नर पेटतात आणि इथे 3 बर्नर पेटतात. 3 बर्नर, 2 बर्नर. तर या अनुषंगाने विंटरमध्ये जे 3 बर्नर पेटणार आहेत आणि समरमध्ये 2 बर्नर पेटणार आहेत एवढं लक्षात ठेवा. आता पाण्याचा स्पीड जर कमी आहे तर उन्हाळा असो किंवा हिवाळा असो तुम्हाला ते समरवरच ठेवायचं आहे, कारण पाणी कमी आहे, स्पीड फ्लो कमी आहे, म्हणजे तुम्हाला 2 बर्नर पुरेसे आहेत. आणि पाण्याचा स्पीड जास्त असेल तर मात्र तुम्ही उन्हाळ्यात समर आणि हिवाळ्यात विंटर असं ठेवू शकता. आणि हे जे बटन आहे वॉटर रेग्युलेटर आहे, हे अगदी कमी ठेवलात तर पाणी मनासारखं किंवा समाधानकारक येणार नाही आहे आउटलेटमधून. तर हे बटन साधारण इथपासून इथपर्यंत कुठेतरी ॲडजस्ट करू शकता. फार उंचावर टाकी असेल तर हे मॅक्सवर ठेवून उपयोग नाही आहे, थोडंसं कमी करून ठेवायचं आहे. टाकी कमी उंचीवर असेल तर मात्र तुम्हाला मॅक्स ठेवायचं आहे. अशा पद्धतीने गॅस गिझर आहे. आणि गॅस गिझर तुम्ही जिथे इन्स्टॉल करणार आहात तिथे बाथरूमला खिडकी असणं किंवा पुरेशी मोकळी हवा खेळती असणं फार आवश्यक आहे. ज्वलनासाठी ऑक्सिजन लागतो.
आणि ऑक्सिजनची कमतरता जर झाली त्या एरियामध्ये तर तिथल्या वापरकर्त्याला त्रास होऊ शकतो. आणि इथे जे खाली आहे तीन पाईप तुम्हाला दिसत आहेत, तर हा पहिला इथे गॅस पाईप आहे, हा आउटलेट पाईप आहे, इनलेट पाईप आहे. गॅस पाईपमध्ये वायसर नोझलला बसवून मगच गिझर इन्स्टॉल करायचा आहे, अन्यथा गॅस लिकेज राहू शकतो. आपल्याला गॅस गिझर इन्स्टॉल करताना ह्या दोन काळजी फार घेणं आवश्यक आहे की बाथरूमला खिडकी आहे की नाही आणि गॅस जिथं जोडणार त्या नोझलला वायसर अगदी आठवणीने बसवायचा आहे. सुरुवातीला तज्ज्ञ मेकॅनिकबरोबर जाऊन तुम्ही ते बघून घेऊ शकता आणि नंतर स्वतः ट्राय करू शकता जर तुम्हाला कॉन्फिडन्स असेल तरच. आणि गॅस पाईपचा जो बदल आहे तो 2-3 वर्षांनी जेव्हा कधी आवश्यक आहे तेव्हा करायचा आहे. खाली ऑन ऑफ स्विच आहे, ते इमर्जन्सी स्विचसुद्धा म्हणतात, चाइल्ड लॉकसुद्धा म्हणतात. इथं सेल बसवायचे असतात पोलॅरिटी बघून. आणि शक्यतो बादली पहिल्यांदा भरून घेणे, नळ बंद करणे आणि मग आंघोळीला जाणे. आंघोळ करता करता दरवाजे बंद करून बादली गरम पाण्याची गिझर चालू करून भरणं टाळा. म्हणजे काय होईल की तुम्ही अगोदरच बादली भरून घेतली आणि नंतर वापर केला तर पुरेसा ऑक्सिजन जो आहे तो तिथे उपलब्ध असेल. बंदिस्त जागेत याचा वापर करू नका असं प्रत्येक गिझरवर लिहिलेलं आहे. हे बघा, इथे सूचना आहे, special caution, water heater must be install in well ventilated place असं स्पष्ट लिहिलेलं आहे. तर त्यानुसार एकतर तुम्ही अनुभवी जुन्या जाणत्या विक्रेत्याकडून गिझर खरेदी करा आणि इन्स्टॉल करण्यासाठी देखील तज्ज्ञ व्यक्तीची सहाय्यता घ्या. असाच आपण एक व्हिडिओ इलेक्ट्रिक गिझरबाबत करणार आहोत की काय काळजी घेतली पाहिजे. आणि इथे गॅस गिझर इन्स्टॉल करताना पुन्हा पुन्हा सांगतोय की गॅसला जो नोझल जोडणार आहे युनिटला त्याच्यामध्ये वायसर असणं आवश्यक आहे. आणि ज्या जागी गॅस गिझर इन्स्टॉल होणार आहे तिथे जेव्हा जेव्हा गिझर ऑन असेल किमान तेव्हा तरी पुरेशी खेळती हवा असणं आवश्यक आहे. उपकरण आपण वापरणार आहे तर पुरेशी काळजी घेतलीच पाहिजे, त्याच्या संदर्भात माहिती घेतली पाहिजे. आणि याच्यामध्ये दोन प्रकार येतात, लो प्रेशर आणि हाय प्रेशर. टाकी जर फार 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 उंचावर असेल 5-6 मजल्यापेक्षा जास्त, तर तिथे हाय प्रेशर गिझर बसवावं लागणार आहे किंवा लो प्रेशर गिझर जर बसवला तर ती आवश्यक सेटिंग त्याच्यामध्ये करून नंतरच इन्स्टॉल करावं लागणार आहे. आणि टाकीची उंची जर कमी असेल 2 मीटरपासून काही मीटरपर्यंत तर आपल्याला लो प्रेशर गिझर चालण्यासारखा आहे. तर याच्यामध्ये इथे चिमणी दिसते, वरून किमान विदभर जागा सोडून गिझर इन्स्टॉल व्हायला पाहिजे. इथे मध्ये हीट एक्सचेंजर असतो, त्याच्याखाली बर्नर असतात, इथे असेंब्ली असते वॉटर आणि गॅस इंटरलॉकची, आणि मग इथे सर्किट, सेन्सर, वॉल असे अनेक पार्ट्स आतमध्ये असतात. आणि याला सेफ्टी फीचर देखील दिलेली असतात जनरली, की 20 मिनिटानंतर आपोआप बंद होणे, पाणी उकळलं तरी आपोआप बंद होणे, फ्लेम वाऱ्याने विजली तरी बंद होणे. म्हणजे तयार करणारी जी कंपन्या आहेत त्या बऱ्यापैकी काळजी घेतात. उरलेली काळजी नक्कीच वापरकर्त्याने घेतली पाहिजे. आणि विक्रेत्यांनी काय काळजी वापरकर्त्याने घेतली पाहिजे हे सांगणं गरजेचं आहे, किंवा जो टेक्निशियन आहे त्याने गिझर बसवताना हे सांगितलं पाहिजे आणि किमान त्यांना तरी अगोदर हे माहीत व्हावं या हेतूने ही थोडीफार माहिती मी देत आहे. यामध्ये प्रत्येक कंपनीच्या मॉडेल अनुसार किंवा ब्रँड अनुसार किरकोळ फरक आढळतात. ही मी जनरल माहिती सांगतोय. तुम्ही तुमचा गिझर खरेदी करताना किंवा वापरताना किंवा बसवून घेताना ज्या त्या विक्रेत्याकडून सदर माहिती घ्यावी किंवा ज्या त्या सर्व्हिस सेंटरकडून सदर माहिती घ्यावी. एक जनरल माहिती इथं दिली जाते किंवा या पर्टिक्युलर मॉडेल संदर्भात ही माहिती मी देतो आहे. प्रत्येक कंपनीचं इन्स्ट्रक्शन मॅन्युअल, वॉरंटी कार्ड जे काय असेल ते तुम्ही अवश्य बघा. आता थोडंसं खिडकी का हवी हे मी पुन्हा एकदा सांगतो आहे की गिझरमध्ये गॅसची फ्लेम ज्वलन होताना ऑक्सिजनचा वापर केला जातो आणि बंदिस्त जागेत जर वापर केला तर जो वापरकर्ता आहे त्याला ऑक्सिजनची कमी जाणवू शकते. आणि वायसर इथे का बसवायचा आहे? गॅस पाईपच्या अगोदर जो नोझल असतो त्याला, तर गॅस लिकेज राहू नये म्हणून. आणि सगळ्यात सोपा उपाय की आंघोळ सुरू करण्या अगोदरच बाथरूमचा दरवाजा, जर बाथरूममध्ये तुम्ही गिझर इन्स्टॉल केला असाल तर बादली भरून घेणे, गिझर बंद करणे आणि मगच आंघोळीला सुरुवात करणे. त्या केसमध्ये दार लावायच्या अगोदरच तुम्ही बादली भरून घ्या, हा सगळ्यात सोपा उपाय आहे. आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्या तुमचा जो गॅस सिलेंडर प्रोव्हायडर आहे, वायसर तपासणं, गॅस पाईप वेळेवर बदलून घेणं, रेग्युलेटर अधिकृतच घेणं त्याच कंपनीकडून, गॅस एजन्सीकडून, ह्या गोष्टी तुम्ही सगळ्या लक्षात ठेवा. आणि असं काही नाही आहे की गॅस गिझर वापर करतानाच काळजी घेणे आवश्यक आहे. अशीच काळजी तुम्हाला इलेक्ट्रिक गिझरच्या बाबतीत इलेक्ट्रिक संदर्भात घ्यायची आहे. त्याच्या संदर्भात एक वेगळा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवेन.
तुम्हाला गॅस गिझर संदर्भात किंवा इतर अप्लायन्सेस संदर्भात आणखी काही माहिती हवी असेल तर तुम्ही सकाळी 9 ते संध्याकाळी 7 या वेळेत फोन करू शकता. लांजा, रत्नागिरी आणि राजापूर तालुक्यासाठी आम्ही विक्री व सेवा करतो. गिझरबरोबरच प्युरिफायर, घरघंटी, कूलर, शेगडी, मिक्सर अन्यही प्रॉडक्ट्स आहेत. आणि तुम्ही कुठेही वस्तू खरेदी करा, त्याची पूर्ण माहिती घ्या आणि वापर करा, म्हणजे आपण सुरक्षितरित्या ती वस्तू वापरू शकतो.